नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव Shyam wayal. मी एक आलो आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. गेले तीन वर्षापासून मी बऱ्याच लोकांचं वजन कमी केलेलं आहे. आता जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. वजन वाढणं म्हणजे आपल्या शरीरामध्ये आहे फॅट पाहिजे, तो गुड फॅट असतो, त्याच्यापेक्षा जो वाढलेला फॅट आहे म्हणजे तो बॅड फॅट, तो वाढला म्हणजे आपलं वजन वाढतंय. जर तुम्हाला फॅट कमी करायचा असेल तर तुम्हाला योग्य आहार मार्गदर्शन केलं जाईल, डाएट प्लॅन दिला जाईल, त्यातून तुमचं वजन कमी होईल. तर आपल्या शरीराला फॅट किती आवश्यक आहे? तर पुरुषांच्या शरीरामध्ये सतरा टक्के हा नॉर्मल फॅट आवश्यक आहे आणि चोवीस टक्के महिलांच्या शरीरामध्ये. जर तुमचा फॅट वाढलेला असेल, अतिरिक्त चरबी वाढलेली असेल, अं, तुम-, चालताना तुम्हाला धाप लागत असेल, दम लागत असेल, टाचा दुखत असतील, गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल, तर ह्या सर्वांपासून सुटका पाहिजे असेल तर तुम्ही मला आजच संपर्क करा. मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेन. तुमचा एक कॉल तुमचं आयुष्य बदलू शकतो. धन्यवाद.